ऊसतोडीकरिता मजूर पुरवण्याची हमी देऊन त्यासाठी तीन लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी ऊस मुकादमावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रावसाहेब बाळकृष्ण कदम, राहणार तुंग, तालुका मिरज यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत घडली. संतोष निवृत्ती फुपाटे, राहणार जहागीर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम असे संशयित ऊस मुकादमाचे नाव आहे. घटनेची माहिती अशी की तुंग येथील रावसाहेब कदम यांना ऊसतोडीकरिता मजुरांची आवश्यकता होती. संशयित संतोष फुपाटे या ऊस मुकादमाने त्यांच्याशी संपर्क साधला. फुपाटे याने कदम यांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे रावसाहेब कदम यांनी संशयित फुपाटे यास तीन लाख रुपये पाठवले. यावेळी गळीत हंगामासाठी मजूर पुरवण्याचा करार करण्यात आला. मात्र त्याप्रमाणे फुपाटे याने मजूर पुरवले नाहीत. वारंवार संपर्क साधून देखील संशयिताने उडवाउडवीची उत्तरे दिली. तसेच घेतलेली रक्कम देखील परत केली नाही. त्यामुळे फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर रावसाहेब कदम यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे.